एकच ध्यास, दक्षिण सोलापूरचा विकास या ब्रीदवाक्यानुसार सामाजिक कार्यातून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीने मंद्रुप बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात जितक्या खुल्या बाजारपेठ आहेत, भाजी विक्रेते आहेत, अशा तब्बल 2000 भाजी विक्रेत्यांना युवराज राठोड आणि सोमनाथ वैद्य यांनी मोठ्या छत्र्यांची सोय केली आहे. त्यामुळे दक्षिण सोलापूरच्या बाजारात आता सर्वत्र या छत्र्या पाहावयाला मिळत आहेत. पावसाळ्यात डोक्यावर आसरा आणि उन्हापासून संरक्षण होण्यासाठी सावली आल्याने महिलांसह प्रत्येक विक्रेत्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळत आहे. युवराज राठोड यांच्या सहकार्याने सोमनाथ वैद्य हे दक्षिण विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीची तयारी करीत आहेत आणि त्यांना दक्षिण तालुक्यातून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.